हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे तिसरा श्रावण सोमवार आणि त्याचबरोबर जे आहे तर आज आहे रक्षाबंधन, म्हणजेच नारळी पौर्णिमा देखील आहे. तर सगळ्यांना जे आहे तर रक्षाबंधनच्या आणि तिसऱ्या स्वामी श्रावण सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आणि आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर देवपूजा पण रोजची जी आहे तर ती तुम्ही बघू शकता झालेली आहे. फुलं आज जास्त नाही निघलेले. आणि त्यानंतर जे आहे तर पौर्णिमाची जी सगळी कामं असतात तर ती आज करून घेतली मी. आणि आजचं रुटीन असं असणार आहे, भद्राकाळ 1:30पर्यंत आहे, तर 1:30च्या नंतर राखी बांधायला चालते. पण ह्यावर्षी तसाही विवेक काही आलेला नाही आहे. तर बघू आता पप्पा, मामा आणि दादा असेल तिकडे, तर म्हणजे मामाचा मुलगा, तर त्यालाच राखी बांधायची. तर बघू आता काय होतं, कसं होतं. तर आजचा ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा, कारण खूप छान असणार आहे. तर अगोदर आता आमच्यासाठी मस्तपैकी चहा ठेवून घेते आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू. तर आज आहे तिसरा श्रावण सोमवार, तर नेहमीप्रमाणेच आज आहे तर सकाळी पौर्णिमा पण होती आणि रक्षाबंधन, तर त्यामुळे जे आहे तर हळदी लेपन वगैरे जे आहे तर ते सगळं काही करून घेतलं आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात केली. तर देवपूजेला सुरुवात केल्यावर आज पण नेहमीप्रमाणे जो आहे तर अभिषेक वगैरे जो आहे तर तो करून घेतलेला आहे आणि अभिषेक वगैरे झाला. आणि आज थोडीशी घाईच होती, कारण की काय झालं ना की आईकडे जायचं होतं आणि आज यांनी हे पण नव्हते सोडायला, कारण ते पण गावाकडे गेले होते. तर त्यासाठी मला ॲटोने जायचं होतं. तर मग थोडंसं पटपट जे आहे तर सकाळी लवकर कामं उरकून घेतली. आणि बेलपान पण तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर बेलपानं मिळाली होती ना, एकदम अशी छोटी छोटी मस्त. तर आणि ते बेलपान वगैरे आहे 108, तर ती वाहून घेतली. आणि त्यानंतर देवांसाठी मस्तपैकी अशी फुलं आहे ना तर त्यांनी सजावट करून घेतली, कारण सजावटीशिवाय कुठलीच पूजा आहे ना तर मला तरी एकदम अपुरी वाटते. आणि त्यानंतर माझी पूजा वगैरे झाली.
तर 10:30 वाजलेत बघा आणि मी जे आहे तर आता मस्तपैकी रेडी झालेली आहे. सिम्पलच रेडी झाली, जास्त काही नाही झाली, पण रेडी झालेली आहे. कारण की आता मला जायचं आहे आईकडे, कारण की मला सोडायला पण कोणी नाही आहे. तर ॲटोनीच जाणार आहे, कारण हे गेलेत गावाकडे रक्षाबंधनसाठी. तर मी आणि विधी जे आहे तर दोघंजणं चाललो आहे आता ॲटोने. आणि त्यानंतर जे आहे तर तिथे गेल्यावर जो आहे तर पुढचा व्लॉग कंटिन्यू करणार आहे मी. आणि आजचा व्लॉग खूप छान असणार आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. आलो आम्ही.
आल्याबरोबर लगेच रिमोट, लगेच गाणे, बस दुसरं कामच नाही आपल्याला. काय करायचं?
हा, दमत दुमत तिथून पै पै यायचं त्या नारेगाव रोडपर्यंत, तिथून पुन्हा रिक्षात बसायचं, तिथून पुन्हा आंबेडकर चौकात.
बापरे, तुम्ही पै आले आज?
मग आमची किती दैन झाली, लगे दमलं पायरीहून कॅपॅसिटी संपली होती विधीची आता.
आज पै. बापरे, मग आता काय बक्षीस काय लागतं? चॉकलेट, कॅडबरी.
कड्यावर येत नाही माहिती का, पुन्हा चालत आलं पै पै.
हात झालं का?
तर संध्याकाळची वेळ झाली बघा आणि मी वैष्णवला राखी बांधण्यासाठी जे आहे ना तर इथे तयारी करून घेतली आहे. तर मस्त अशा सुंदर राख्या आणि बाकी तांदूळ आणि दिवा आणि कुंकू लावण्यासाठी जे आहे तर याच्यासाठी मस्तपैकी ताट जे आहे तर रेडी केलंय. आणि हा इकडे कपडे घालतोय. ए तसं नसतंय व्लॉगमध्ये. तर इकडे आहे ना तर कपडे घालतोय, कुर्ता पायजमा. आणि विधीतला पण आता राखी बांधायची आहे. विधीतला तर आज तर आई राखी बांधणार आहे आणि त्याचनंतर आहे ना तर उद्या जे आहे तर त्याची दीदी जी आहे तर म्हणजे समीक्षा, म्हणजे माझ्या आत्या बहीण जी आहे तर तिची मुलगी, ती दरवर्षी राखी बांधते दोघांना. तर ह्या वर्षी देखील राखी बांधणार आहे. तर ते जे आहे तर ते उद्या बांधतील, पण आज जे आहे तर मी आता वैष्णवलाच राखी बांधणार आहे, कारण विवेक तर ह्या वर्षी नाही आहे, तर त्यामुळे जे आहे तर राखी काही बांधता येणार नाही. तर चला आता जे आहे तर पूर्ण तयारी करून घेतली आहे, तर पटकन राखी बांधून घेतो आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. विदू सरक ना बेटा. अरे वा, दोघं जण आज मॅचिंग मॅचिंग रेड रेड आत्यान भासा. विदूने त्या अगोदरच बर्फीवर डल्ला मारला. खाऊन घे वैष्णव, खाऊन घे.
याच्यामध्ये
पठाण बाई.
पठाणबाई, मी दिवाळीला बी असंच फक्त कलर वेगळा घेणार आहे. आहे ना मम्मी?
छान दिसत.
छान दिसतो त्याला.
अरे गायब करून टाकलं ना.
पाय बरं विदू, तू बहीण म्हणून काहून नाही आला?
अरे
माझ्या पोराला राखी बांधली असती ना. मम्मी बर्फी घेऊन पळायला ते.
नॅचरल घ्या त्याच्या दावा.
मग अरे बर्फी चोर येतो, बर्फी चोर.
ठीक आहे
त्याला विवेक असतात.
आम्हाला लेकरू नाही तुम्हाला करमू नाही राहिलं.
फक्त विवेक नाही येत. मला नाही करमू राहिलं. मागच्या वर्षी करमलं नाही, मागच्या वर्षी बी नव्हता.
आता गुपचूप गुपचूप आलं, गुपचूप आलं.
भाऊ भिजलाच येतो 4-5 वर्षापासून.
मला सकाळचं करपू नाही राहिलं आज.
तुलाच काय, मला आता तुझं तर काही काम बी नाही, पण मलाच नाही करमू राहिला आज.
आता बाई माझं लेकरू आहे ना ते.
आ तू लेकरू पण राखी तर मला बांधताय ना. सगळ्यांची भाऊ राहते ना आता दरवर्षी, ती काय 4-5 वर्षापासून.
भैया मेरी राखी के बंधन को.
हा, हे आलं बॅकग्राऊंड.
माझ न्यायला पाहिजे होतं, बरं यायला पाहिजे होतं.
अरे वैष्णव पकड, वैष्णव पकड. हा नाही तर तर सगळ्यांची राखी बांधून झाल्यावर आहे ना, विधीतला राखी बांधणं चालू होती, तर त्याला असं पकडून ठेवलेलं होतं मी त्याला. मी अगोदर दुसरा ड्रेस घातला, तो पण त्यांनी चेंज केला, मला घालायचं नाही म्हणे, काढून टाकला. आणि त्यानंतर राखी बांधण्यासाठी देखील शांत बसत नव्हता, त्यासाठी मी बसले आणि त्याला मांडी वगैरे घालायचं सांगितलं, पण तो काही ऐकत नव्हता. आणि बर्फीवर बर्फी चोरून आहे ना तर तो खात होता त्याला. आणि राखी बांधायचं आहे ना नाही म्हणत होता, कारण हाताला त्याला टोचल्यासारखं किंवा बांधल्यासारखं वाटत असेल. पण बळजबरी करून आहे ना तर त्याला जे आहे ना तर आम्ही राखी वगैरे जी आहे तर ती बांधूनच घेतली. आणि त्यानंतर मी वैष्णवला राखी जी आहे तर इथे बांधत आहे. आणि विवेकला आज खूप मिस करते मी, कारण की जसं त्याचं नागपूरला म्हणजे तो गेलेला आहे शिक्षणासाठी, तेव्हापासून तो फक्त एकदाच फक्त रक्षाबंधनला घरी होता. तसं काही तो बऱ्याच दिवसापासून म्हणजे घरी रक्षाबंधनला वगैरे आला नाही, कारण की त्याची एक्झाम पण होती. तर त्याला खूप मिस करते मी आज. पण म्हटलं चला आज दुसरा एक भाऊ आहे, हा माझ्या मामाचा मुलगा आहे, तर त्याला देखील जे आहे तर आज मस्तपैकी राखी बांधून घेतली. आजीचे पड, आजी पाय पडू दे,
अयो, मला आजीच्या पोरी
पड. तर राखी वगैरे जे आहे तर ते सगळं काही बांधून झालेलं आहे मस्तपैकी. आणि आई जे आहे तर बाहेर पाऊस सुरू आहे, तर मस्तपैकी इथे गरमागरम भजी करणार आहे आता आमच्यासाठी. पप्पा येतील आता 7:30 वाजले, तर पप्पा येत असतात 8 वाजता, तर त्यामुळे थोडंसं उशीरच तयारीला लागलोय. आणि बाकीचं काही नाही आज जेवणामध्ये, कारण की ना मम्मीला म्हटलं मस्त भजीच कर आणि बाहेरून काही पार्सल मागवणार आहे, कारण की जवळच्या जवळ माहेर असलं की असं असतं, नेहमी आलं की काही ना काही वेगळं वेगळं असतंच. त्याच्यामुळे मी म्हटलं की आज काही करू नको आणि इच्छा पण नाही आहे, बरेच दिवस झाले बाहेरचं काही खाल्लं नाही, तर आता बाहेरचंच एन्जॉय करणार आहे आम्ही. तर मस्तपैकी गरमागरम भजीची तयारी तिथं होती आहे. आणि विदितचं जेवण झालंय. विदित काय करतोय बघा, हे बघा, कांद्या बटाट्याची ट्रॉली असते ना, तर ती कांद्या बटाट्याची ट्रॉली काढून घेतली आहे आणि त्याचे एक एक पाय काढून घेतला, ते खेळणं सुरू आहे सगळं. तोडून टाकली त्यांनी, 3 याची ही होती ट्रॉली, तर त्याच्यातला एक भाग काढून समोर खेळायला घेतलेला आहे. आणि विराज पण गेलाय खाली. आणि मला असं वाटतंय माझ्या कानातली खूप सुंदर दिसत आहे, मला तर आवडत आहे कारण फ्रेममध्ये खूप छान वाटतंय. तर चला आता जे आहे तर थोड्या वेळाने भजी वगैरे आईने केले की मग त्यानंतर भजी एन्जॉय करते आणि सोबत तुम्हालाही दाखवते. तर आईचं आहे ना तर इकडे मस्तपैकी ना तर गरमागरम भजी चालू आहे. आता अंधारात दिसते की नाही माहीत नाही, लाईट गेलेली आहे त्याच्यामुळं दिसत नाही व्यवस्थित. इकडनं टॉर्च लावलेला आहे मोबाईलचा, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर फोकस येतोय.
तुला काही गोधड्या द्यायचे होते एवढं रचून भरून द्यायचे.
<laughs> आणि पप्पाला आहे ना दाखव, मम्मीनी ना खूप जास्त भजी दिले ना, त्याच्यामुळे ते म्हणू लागले की एवढे कसे दिले म्हणून एकदाच. तर ते आत्ताच आले ऑफिसवरून आणि भजी एन्जॉय करताय आणि मुलांचं पण चालू आहे खेळणं.
इकडे
तर मी पण आता एन्जॉय करते, त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते.
तोंडात भरती घाल.
आणि मम्मीने जे आहे तर यावर्षी विवेकतर्फे जे आहे तर माझ्यासाठी खूप छान असे ना तर गिफ्ट घेतलेलं होतं. तर मी पण आहे ना गिफ्ट बघून खूप खुश झाली होती, कारण की माझे कानातले जे आहे तर डेली यूजसाठी मला पाहिजेच होते आणि आईला ते माहिती होतं. तर तिने सुंदर असे कानातले जे असतात सुई धागा पॅटर्न म्हणतात, तर ते जे आहे तर मला करून दिले. आणि म्हणजे आजचा दिवस माझा खूप छान गेला आणि गिफ्ट पण खूप छान मिळालं. तर बराच वेळ झाला आहे आता आणि झोप पण येते. तर आजचा जो व्लॉग आहे ना तर तुम्ही ते संपवते, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.